जर तुम्ही महाबळेश्वरला जात असाल तर आरोग्याची काळजी घ्या. घोड्यांच्या विष्ठेमुळे इथे रोगराई पसरते. घोडेस्वारी करणं हे पर्यटकांचं इथलं विशेष आकर्षणाचं स्थान असतं. मात्र याच घोडेस्वारीमुळे स्थानिकांसह पर्यटकही आजारांच्या विळख्यात सापडलेत. महाबळेश्वर पाचगणीला वेण्णा तलावातूनच पाणी पुरवठा होतो. मात्र घोड्यांची विष्ठा पाण्यात मिसळल्यानं या पाण्यात ई कोलाय, कोलिफॉर्म, साल्मोनेलासारखे जीवाणू मोठ्या प्रमाणात आढळलेत. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटच्या अहवालातून ही धक्कादायक बाब समोर आलेली आहे.
ई कोलाई आणि बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघेही त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात, जसं की डायरिया, त्याची संख्येमध्ये थोडीशी वाढ दिसत आहे.
तर याच ठिकाणाहून आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटने केलेल्या परीक्षणात धक्कादायक बाब समोर आली आहे. हा जो वेण्णा लेक भाग आहे, या वेण्णा लेक भागामध्ये जी काही घोडे सफारी केली जात असते, त्या घोडे सफारीमुळं त्याच्या या घोड्यांची विष्ठा, मलमूत्र जे आहे ते या तलावामध्ये मिसळत आहे आणि त्याच्यामुळं अनेक बॅक्टेरिया हे पाण्यामध्ये मिसळ येत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणजे हे पाणी दूषित होत आहे वेण्णा लेकचं. हेच ते मैदान आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोडे सफारी पर्यटक येऊन या ठिकाणी करत असतात. मात्र ह्या घोड्यांच्या विष्ठेचा परिणाम आता ह्या पाण्यावर व्हायला लागलाय. हे पाणी दूषित झालेले आहे आणि हे पाणी दूषित होऊन हे सर्व या भागात जातंय आणि त्याचा परिणाम असा होतोय की इथल्या लोकांना आता अनेक आजारांना तोंड द्यावं लागतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Mahabaleshwar, सातारा.